आज खरं तर आज एक अतिशय घाराडा असा प्रकार आमच्या पुणे शहराच्या नावाला काळीमा फासणारा प्रकार हा स्वारगेट यष्टी स्थानकात झाला आहे आणि ह्या स्वारगेट यष्टी स्थानकामध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार झाला आहे आणि तो सकाळपासून संपूर्णपणे मीडियावरती ते चालू आहे आम्ही आज बघायला इथं आलो या एस टी स्टँडमध्ये तर इथं वास्तविक पाहता सगळ्यात मोठा दोषी कोण असेल तर स्वारगेट आगारामधील सुरक्षा यंत्रणा कारण आम्ही आत्ता चौकशी केली तर आम्हाला असं सांगितलं जातं की वीस सुरक्षा कर्मचारी या स्वारगेट एस टी स्टँडमध्ये आहेत मग मला असं वाटतं की आता ही जी काही तुमच्यासमोर ही शिवशाहीची एस टी बंद पडलेली दिसते ही बंद पडलेली एस टी नाही आहे आम्ही आतमध्ये जाऊन पाहिलं तर हे एक प्रकारचं आहे ना लॉज आहे म्हणजे या स्वारगेटच्या एस टी स्टँडमध्ये रोज शेकडो बलात्कार होतात आतमध्ये ह्या एस टीमध्ये मी स्वतः जाऊन पाहिलं आतमधल्या बाजूला इतकं आतमध्ये घाणेड्या वस्तू पडलेल्या आहेत आणि ह्या वस्तू पाहिल्या की एक दोन नाही आहेत हे शेकडो आहेत आणि मला वाटतं की जर अशा प्रकारे शेकडो वस्ती इथं वस्तू इथं पडलेल्या असतील या आतमध्ये तुम्ही मी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा दाखवलं की इकडं साडी पडलेली आहे साडी आतमधल्या बाजूला रजई पडलेली आहे आणि खालच्या बाजूला तिथं मेदर तिथं खाली दाखवा खाली तिथं झुम करा वरची रजही दाखवा तिथे वर वर या ठिकाणी पाणी भरण्याकरता आलो होतो कालच्या सव्वीस वर्षाच्या पूर्णवरती इथे पटकन झाला ते आज सकाळी उघड झालं त्याच्यानंतर ना मग मी आज इथं आलो पाहिला इथं आल्यानंतर ना पाहिलं तर सगळा आज सुरक्षा कर्मचाऱ्यांचा काल कारभार आहे आणि इथं जर आपण पाहिलं तर सुरक्षा जो टार्गेट एस टी आगार आहे याच्या आधी शेवटच्या टोकाला आपण आलो आणि विशेष इथं येताना सुरक्षा केबिनच्या समोरने यावं लागते आणि ह्या एस टीमध्ये आज अक्षरशः लॉजिंग झालं आहे इथं शंभरपेक्षा जास्त कंडम्स यूज केलेले कंडम्स असतील कंडमची पाटील ते लॉजिंगसाठी हे हातल महिलांच्या साड्याचा वापर होतो ते कोणत्याही मध्ये या आधार प्रमुखांवरती विलंबनाची कारवाई झाली पाहिजे आणि इथल्या सुरक्षा अधिकारी जो आहे तो सुरक्षा अधिकारी इथले सुरक्षा कर्मचारी यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे नाही तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात येईल महिलांना पन्नास टक्के मोफत म्हणून सांगताय तुम्ही पन्नास टक्के एसटी मोफत सांगताय आणि पन्नास टक्के एसटी मोफत मध्ये तुम्ही जर अशा जर अशा प्रकारचे हे प्रकार उघडत असतील तर त्याला काय आरोपी पकडले नाही अजून निलंबनेची कारवाई सुद्धा कोणावरती झालेली नाहीये <ईकला>। जो प्रकार आहे या टी आगाराचे सुरक्षा कर्मचारी शंभर पेक्षा जास्त इकडे सुरक्षा लोक येतात म्हणून आमची मागणी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये इथल्या आधार प्रमुख इथले सुरक्षा कारवाई या सुरक्षा कर्मचाऱ्यांवरती झाली पाहिजे आधार प्रमुखांवरती आमची प्रमुख मागणी